हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, गोड शंकरपाळ्या कलरवाल्या दाखवणार. सो आज मी कलरवाल्या शंकरपाळ्या बनवणार आहे. सो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मी आता माझा पूर्ण व्हिडिओ दाखवणार, तुम्ही स्किप पण करू नका, मी तुम्हाला दाखवते. मी हा 1 किलो मैदा घेतलेला आहे. त्यानंतर मी पाव किलो रवा घेतलेला आहे. तर आता मी मैद्यामध्ये रवा टाकणार आहे अगोदर. आता मी 1 चमचा तीळ टाकणार आहे याच्यामध्ये, सफेद तीळ आहेत हे. आता मी थोडंसं मीठ टाकणार आहे याच्यामध्ये. आता मी पिठी साखर टाकणार याच्यामध्ये पाव किलोच. गोड तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. तर मी पाव किलो पिठी साखर टाकली याच्यामध्ये. आता मी हे पूर्ण अगोदर पूर्ण मिक्स करून घेणार आहे, रवा, मैदा आणि पिठी साखर एकजीव करून घेते. घी टाकणार याच्यामध्ये एक अर्धी वाटी. आता पुन्हा मी घी मध्ये व्यवस्थित आता मी इलायची टाकते, इलायची पावडर त्यामध्ये. आता खाण्याचा रंग याच्यामध्ये मी पाणी ओतणार आहे, कारण मी कलर शंकरपाळ्या बनवणार आहे. सो आता मी हे ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आता मी हे मळून घेणार आहे एकदम छानपैकी, पूर्ण बंद करणार. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ मी असंच ठेवून देणार आहे. आता एक साठी मी पीठ झाकून ठेवणार आहे. आता हे आता आपले 20 मिनिटं झालेले आहेत. सो आता मी हे बनवून घेणार आहे. आता एवढ्या साईजचा गुंडा घ्यायचा, असं गोल करून घ्यायचं याला. आता ही मी लाटून घेणार आहे अशी थोडी जाड, ही थोडी जाडमध्ये लाटून घ्यायची, जास्त पातळ नाही लाटायची, हिला लाटून घ्यायची आपल्याला. सो आता याच्या साईडच्या अगोदर कडा काढून घ्यायच्या एकदम.
बंद करू.
आता आपल्याला असं थोडे मोठे मोठे ठेवायचे.
बनवून घ्यायचे, एवढ्या साईजमध्ये बनवून घ्यायच्या आहेत ह्या शंकरपाळ्या. सो आता मी अशा सगळ्या शंकरपाळ्या बनवून घेणार आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता आपल्या शंकरपाळ्या ह्या लाटून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता ह्या तळून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. अरे आड हा, आणि शंकरपाळ्या तेलात टाकते, कारण तेल गरम आहे त्यामुळे मी झाऱ्याने टाकते. आता आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे याला भाजून घ्यायच्या. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता या आपल्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत, त्या मी थाळीत काढून घेते. हा, ठेव बाजूला. आता आपल्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद. आणि अशी शंकरपाळ्या तुम्ही घरी एकदा नक्की.